नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 540 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 337 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8551 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल, जास्तीत दर आहे 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7750 रुपये क्विंटल, जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 71 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7935 रुपये क्विंटल, जात आहे हिरवा मूग.